तृतीयपंथी लोक म्हणजे जे ना पूर्णपणे पारंपरिक पुरुष असतात ना स्त्री. ते बिचल्यात असतात का, की ते दोन्हींपेक्षा वेगळे असतात? आपण बरेचदा फक्त वरवरच पाहतो, पण त्यांचं शरीर, त्यांची भावना, त्यांचा आत्मसन्मान या सगळ्याला खोल अर्थ असतो. तृतीयपंथी लोकांचे शरीर जन्मतः वेगळं असू शकतं. काही जणांना जन्मतःच दोन्ही प्रकारच्या शरीर वैशिष्ट्यांचा भाग मिळतो. कधी काही अंतर्गत अवयव वेगळ्या पद्धतीने वाढतात, कधी हार्मोन्सचा तोल वेगळा असतो. पण त्यांचं सरळ भाषेत वर्णन करायचं झालं तर काही जणांकडे पुरुषांसारखे शरीर विभाग असतात, पण ते पूर्णतः कार्यक्षम नसतात. कधी ते पूर्ण विकसितच नसतात, कधी त्यांचे आकार, संवेदना किंवा कार्य वेगळ्या पातळीवर असतात. हे काही विकृती नसतात, ही आहे नैसर्गिक जैविक विविधता. जसं काहींना डोळ्यांचा रंग वेगळा असतो, तसेच काही लोकांच्या शरीररचनेमध्ये सुद्धा ही वैशिष्ट्ये येतात. तृतीयपंथी लोकांचे अनुभव यामुळे वेगळे असतात. त्यांना समाजात काय म्हणून ओळखलं जातं हे त्यांच्या शरीरावर नव्हे तर त्यांच्या वागण्यावर ठरतं. काही तृतीयपंथी लोक आपली ओळख स्त्री म्हणून करतात, काही पुरुष म्हणून, तर काही स्वतःला काहीच नाही, फक्त मी असं म्हणतात. हेच त्यांच्या आत्मभानाचं सौंदर्य आहे. तृतीयपंथी शरीरातील वैशिष्ट्य काय असतं? कधी त्यांच्याकडे बाह्य शरीर भाग पुरुषांसारखे असतात, पण अंतर्गत पातळीवर हार्मोन स्त्रीसदृश असतो. कधी उलट, कधी संपूर्णपणे एक वेगळी जैविक प्रणाली विकसित झालेली असते. वैद्यकीय भाषेत याला इंटरसेक्स कॅरेक्टरिस्टिक्स म्हणतात. पण समाजात त्यांना ओळख मिळते हिजडा, किन्नर, तृतीयपंथी अशा शब्दातून. हे शब्द बरेचदा दूषित अर्थाने वापरले जातात, पण ते शब्द नव्हेत, ते आपल्यातील विचारांचं प्रतिबिंब असतं. समाजातल्या बऱ्याच लोकांना वाटतं हे लोक वेगळे आहेत, त्यांना टाळा. पण खरं पाहिलं तर त्यांचं शरीर वेगळं असतं, तरी भावना, प्रेम, आकर्षण, दुःख, गरज हे सगळं आपल्यासारखंच असतं. आजच्या वैद्यकीय युगात बरेच तृतीयपंथी लोक आपल्या शरीरात आवश्यक बदल घडवून आणू शकतात. काही जण हार्मोन उपचार घेतात, काही जण शस्त्रक्रियेद्वारे आपल्या ओळखीला साजेसं शरीर बनवतात, पण काही जण काहीच बदल करत नाहीत. ते म्हणतात, हे शरीर माझं आहे, वेगळं तरी तेच मी आहे. आणि ही भावना जगातल्या कुठल्याही सौंदर्याच्या परिभाषेपेक्षा मोठी असते. आता प्रश्न असा येतो, हे लोक नक्की कोण? काय असतं त्यांचं शरीर? तर उत्तर आहे, त्यांचं शरीर हे त्यांच्या ओळखीचा एक भाग आहे. त्यांच्या शरीराची खरी ओळख त्यांच्या विचारात, त्यांच्या आत्म्याच्या ठिकाणी आहे. तृतीयपंथी लोक फक्त शरीराने नाही तर आत्म्यानेही समाजासाठी उपयुक्त ठरतात. ते कलाकार होतात, शिक्षक होतात, सल्लागार, समाजसेवक. पण त्यांचं अस्तित्व काय? एकच प्रश्न विचारतो, तुमचं शरीर कसं आहे? म्हणून आपण प्रश्न विचारावा, पण सन्मानाने. जाणून घ्यावं, पण कुणाला कमी लेखून नव्हे. आपण एकमेकांचे शरीर नाही, मन समजून घ्यायला शिकलो तर समाज खरंच सुंदर होईल. Disclaimer: हा व्हिडिओ केवळ प्रौढ व सजग प्रेक्षकांसाठी आहे. यामध्ये दिलेली माहिती ही शारीरिक, वैद्यकीय व सामाजिक संदर्भासाठी आहे. कोणत्याही व्यक्तीचा अपमान, चुकीची टीका किंवा निंदा करण्याचा उद्देश नाही. यूट्यूबच्या सर्व मार्गदर्शक तत्वांचे पालन करण्यात आले आहे. 18 वर्षाखालील प्रेक्षकांनी कृपया हा व्हिडिओ टाळावा. धन्यवाद.